जर तुम्हाला नवीन साडी घ्यायची असेल तर काही गोष्टी तुम्ही विचारात घ्यायलाच हवे. मी दोन साड्या तुमच्यासोबत आज शेअर करत आहे, जी जास्तच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जसे की आपण लग्नासाठी सिल्क, पैठणी, बनारसी, पार्टीसाठी नेट, जॉर्जेट, सिक्विन, रोजच्या वापरासाठी कॉटन, लिनिन आणि फेस्टिवलसाठी सॉफ्ट साड्या आपण निवडत असतो. म्हणून साडी घ्यायची म्हणजे कोणतीही घेऊन घ्यायची, कोणताही कलर घेऊन घ्यायचा असं नव्हे. कधीही हवामान आणि कम्फर्ट लक्षात घ्यायला हवा. कॉटन साडी निवडायची असली म्हणजे ते आपल्याला आरामदायक आणि उन्हाळ्यासाठी योग्य असते. सिल्क साडी रिच आणि ट्रेडिशनल लुक देते. जॉर्जेट साडी हलकी आणि फ्लोई असते आणि ऑर्गेन्झा साडी स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देते. साडी घेताना आपण रंगाचा देखील विचार करायला हवा. गोऱ्या रंगासाठी पेस्टल रेड, रॉयल ब्लू, सावळ्या त्वचेसाठी मस्टर्ड, मरून, एम्ब्रॉयडरी ग्रीन आणि मध्यम त्वचेसाठी पीच, टील, लेव्हेंडर असे जर असतील तर तुम्हाला कॉन्फिडन्स देणारा रंग निवडायला हवा. तसेच आपण बॉर्डर आणि वर्कचा देखील विचार केला तर मोठ्या कार्यक्रमासाठी जड वर्क आपण घेत असतो. हलकी बॉर्डरवाली साडी आपण ऑफिससाठी घेऊ शकतो, रोज वापरण्यासाठी घेऊ शकतो, पार्टीसाठी आपण सिक्विन साडी निवडची निवड करू शकतो. आणि सर्वात आधी आपला बजेट किती आहे ते देखील आपल्याला विचारात घ्यायला हवी. जास्त महाग म्हणजे नेहमीच चांगली असते असे नाही. क्वालिटी तपासा. दुसऱ्याने घेतली म्हणून लगेच आपण तीच साडी घेतली म्हणून नाही. साड्यांची किंमत तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात आणि जर तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मी नवीन नवीन कॅटलॉग तुमच्यासोबत शेअर करत असते. चॅनलवरती जाऊन तुम्ही वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार बघू शकतात.